नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगलीच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा माननीय सौ.प्राजक्ता नंदकुमार कोरे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे भरभरून कौतुक करत ही योजना महिला सक्षमीकरणासाठी महायुती सरकारचे मोठे पाऊल असल्याचे म्हटले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होणाऱ्या या योजनेत महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे खूप खूप अभिनंदन. महिलांना खरोखरच एक गिफ्ट महायुती शासनाने दिले आहे. याने अनेक महिलांच्या संसारासाठी हातभार लागणार आहे. महिलांच्या हातात सरळ सरळ पैसे आल्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी ही मदत होणार आहे. महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्यामुळे आता महिलांनाही बँक व त्यांची प्रोसिजर याचीही माहिती मिळून त्याही मुख्य प्रवाहात येतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे महिलांनी पेढे वाटून आनंद साजरा करत आहेत. सांगलीच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ.प्राजक्ता नंदकुमार कोरे यांनी राज्य शासनाचे खूप खूप अभिनंदन करत आभार मानले आहेत.